Banana house tissue culture केळी रोपांची ही तिसऱ्या पिकाची बाग आहे. ह्यांच्या अं, लागण आणि खोडवा याचे व्हिडिओ युट्यूबवर पण आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि आता तिसरं पीक उभं आहे. बोट दाखवायला आणि नावं ठेवायला जागा नाही असा हा पूर्ण प्लॉट आहे. एकूण अं, बेरगळ साहेब, आपल्याकडे रोपांची संख्या किती?
सहा हजार.
सहा हजार रोपांचा बाग आहे. आणि अं, आता ही कितवं पीक आहे आपलं?
तिसरा आहे.
तिसरं आहे. सांगली जिल्ह्यातला एक आदर्श म्हणू किंवा बनाना हाऊसचं एक एकदम प्रॉपर नियोजन असलेला हा प- अं, केळीचा बाग आणि इथलं सगळं व्यवस्थापन हे जवळजवळ सहा हजार रोपांचे. आणि सगळ्यात मला अतिशय आनंद होतोय की आज तिसऱ्या पिकाचे सुद्धा घ फण्या जर बघितल्या तर आत्ताच्या ह्याच्या बारापर्यंत आलेले आहेत. अजून एक दोन तीन फण्या इथं निघतील. असं सगळीकडे बाग आहे, म्हणजे एक समान वाढ आहे, एक समान बुंदा, तिसरं पीक असून सुद्धा. आणि हे काय सगळं श्रेय फक्त आमच्या रोपामुळे नाही, खरं तर कृष्णदेव दादासो बेरगळ, गाव अं, बेरगळवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, हे शेतकरी.